आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे तरुणीची छेड काढणाऱ्या रोड रोमिओला चोप देण्यात आलाय. युवा सेनेकडून रोड रोमिओला अद्दल घडवण्यात आलेली आहे, तर चोप दिल्यानंतर त्यानं माफी मागितली आहे. छत्रपती Sambhajinagar शहरातील टीव्ही सेंटर भागात असलेल्या खासगी अभ्यासिकेत तरुणीची छेडछाड केल्याची घटना समोर आली होती. मुलींना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केल्याची माहिती युवा सेना शहर युवा अधिकारी सागर खरगे यांना फोनद्वारे मिळाली आणि त्यानंतर युवा सैनिकांनी अभ्यासिकेला भेट देत शहानिशा करताच युवकानं धूम ठोकली आणि यानंतर संचालकाला विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्याच्याजवळ विद्यार्थ्याची कुठलीही माहिती आणि नंबर नव्हता. आणि त्यानंतर संचालकास युवा सैनिकांनी दम देताच त्यानं मुलाची ओळख पटवत त्याला घटनास्थळी बोलावलं. युवा सैनिकांनी त्या तरुणास चोप दिल्यानंतर मुलीची त्यानं माफी मागितली आहे.
परवा झालेल्या मुलींची छेडखान आणि मारहाण याच्या विरोधात युवा सेनेला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा तात्काळ मी आणि माझ्या स सर्व पदाधिकारी तिथे गेलो आणि त्या विद्यार्थी तो फरार झालेला होता. संचालकाच्या मदतीने त्याला तिथे परत पकडून आणून मारहाण करण्यात आली आणि त्याला चांगला चोप देण्यात आला. तसेच ज्या मुलींची छेडखान केली होती त्या मुलींनी सुद्धा त्याला मारहाण केली आणि त्याला त्याची चुकी कबूल झाल्यानंतर त्यांनी त्या सर्व मुलींची माफी मागितली.